झाली का शाळा चालू? पण शाळा शाळा नाही ठेवली तुमची?
हा नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे. अचानक दोन ते तीन दिवसामध्येच एका छोट्या कार्यक्रमाचं नियोजन झालं. त्याला पहिलीचा प्र प्रवेश उत्सव असा कार्यक्रम होता. पाच तारखेच्या एवनच्या सभेमध्ये धारावी काळ्या किल्ल्या शाळेने तो कार्यक्रम राबवल्यानंतर एओ मॅडमनी तुरंत विचारलं की सात तारखेला कोण करणार, आठ तारखेला कोण करणार. पण मला ह्या कार्यक्रमासाठी ना लता मॅडमचं विशेष कौतुक करावंसं वाटतं की नुसतं एओ मॅडमनी सांगितलं म्हणून आमची तयारी असं न करता आपण आपल्या पद्धतीनं व्यवस्थित आपलं कसं होईल त्या दृष्टीनं दोन दिवस उशीर झाला तरी चालेल. हा त्यांचा म्हणजे खरं काम करणारा अभ्यासू व्यक्ती असाच करतो. तो केवळ उथळ पाण्याला खळखळाट फार असं न करता की बाबा सर आपण दोन दिवस उशीर घेऊ, सगळ्यांची सात तारीख होऊ दे, सगळ्यांची आठ तारीख होऊ दे, पण आपल्याला मात्र नऊ तारीख झाली तरी चालेल, पण आपण अशा पद्धतीनं. तर मला हे खूप छान वाटलं. शिक्षिका म्हणून त्यांचा हा निर्णय अतिशय चांगला आहे की आपल्यालाच आपलं काम करायचं, तर कोणी लवकर घेतलं म्हणून शाबासकी घेण्यापेक्षा आणि काहीतरी चुकीचं प्रेझेंट करण्यापेक्षा एक दिवस उशिरा पण सुंदर काम झालं. तर आज नऊ तारखेला, नऊ एप्रिल, आजचा वार बुधवार आहे. आमचे हे सन्मान्य श्री रा श्रीराम पोपटराव वाघ सर यांनी सुद्धा चांगलं सहकार्य केलं. एकमेक हा खेळ नाही एकल्याचा म्हणून मेळ जमविला या म्हणण्याप्रमाणे खरं सांगते, एकट्याचं काहीच नाही, मी एकटा पण काय करू शकत नाही, पण आपला बालवाडीचा जो चौकोन आहे हा खरंच खंबा चांगला आहे, चौकोन खांब आहे. त्यामुळं खरी बालवाडी जर चांगली तर पुढची इयत्ता पहिली ते चौथी चांगली, बरोबर नाही का चुकीचं वाक्य? कारण पाया जर चांगला बालवाडी, ए तू तू काही हलवत नाही ना, सेकंद चालू आहेत ना नक्की? हा नाही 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 तर मी काहीतरी बोलायचो तिथं गप्प राहायचं.
तू हुशार आहे.
ओके चला. तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा आमची आरतीताई, लताताई, सोनाली आणि लक्ष्मी या चारही माझ्या छोट्या तायांचं खूप हार्दिक धन्यवाद आहे. एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे पटकन रांगोळी काढणं, पुष्पवृष्टी, मला तो छान वाटला कार्यक्रम छोटासा. आणि त्यांनी ताबडतोब काल त्यांनी मला विचारलं सर कसं कसं काय, बरं जोपर्यंत कागदावर येत नाही, आणि खरंच आहे कागदावर आपल्या गोष्टी आल्या ना की आपल्याला ते काम करण्याचं एक डेव्हलपण येतो. तर त्यांनी कागदावर नियोजन केलं, तेच नियोजन मी बोर्डावर लावलं, तेच नियोजन प्रमाणे त्यांनी आपलं खूप छान. तर तुम्हा आलेल्या तुमच्या सगळ्या पालकांना मी धन्यवाद देतो, मुलांना अनेक आशीर्वाद, तुम्हाला धन्यवाद. आणि आता तुम्ही लवकर आला त्यामुळे पाच दहा मिनिटं लवकर गेला तरी हरकत नाही. तुम्हाला तुमच्या कार्याच्या हार्दिक शुभेच्छा. एप्रिलमध्ये मुलं नाही, पण आता मात्र वेळापत्रक आणि तुमच्या एरिया ह्या सगळ्या गोष्टी जरा नियोजन करा आणि लेखी काहीतरी माझ्यापर्यंत पोहोचू द्या. मुलं किती सापडली, कुठं कसल्या गटामध्ये काय. आणि आमच्या राम सरांना पण अतिशय खूप खूप धन्यवाद. Thank you.
तू थोडं.